नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक बारा डिसेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहुयात बुगडीकट्टी ग्रामदैवत श्री महालक्ष्मी देवीची यात्रा तेरा ते सतरा मे दोन हजार पंचवीस या कालावधीत संपन्न होणार. मनगुत्ती येथील देवीची मूर्ती पाच दिवसांसाठी परंपरेनुसार बुगडीकट्टीत येणार. ग्रामस्थ व मान्यवरांच्या उपस्थितीत यात्रेची तारीख निश्चित. श्री राम सेना हिंदू राष्ट्र सेनेचे चंदगड तहसीलदारांना निवेदन. बांगलादेशातील हिंदू हत्येचा निषेध. इस्कॉन स्वामीवरील अन्यायकारक कारवाई रोखण्यासाठी मागणी. ऐनापूरमध्ये महिलांसाठी विविध कौशल्य प्रशिक्षण शिबिर संपन्न. टाकाऊपासून टिकाऊ नऊवारी साडी कटिंग व ब्युटी पार्लरचे दिले धडे. ग्रामपंचायत व सेवाभावी संस्थांच्या संयुक्त विद्यमाने पंधरा दिवसांचे आयोजन. आईच्या शहाण्णव्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना स्पोर्ट्स किटचे वाटप. बाबुराव वरपे यांनी जपला मातृप्रेमाचा आदर्श. शालेय उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा उत्साह वृद्धिंगत. शिवराज महाविद्यालयात जिल्हास्तरीय आविष्कार संशोधन स्पर्धा. एकोणचाळीस महाविद्यालयांच्या एकशे नव्याण्णव विद्यार्थ्यांचा सहभाग. New college Kolhapur general championship.